खोल खोल बुडत चाललं आहे थेट, खोल खोल बुडत चाललं आहे थेट ते माणुसकी नावाचं अतिप्राचीन दुर्मिळ झालेलं बेट. ते माणुसकी नावाचं अतिप्राचीन दुर्मिळ झालेलं बेट. पूर्वी नित्यनेमानं एकत्र यायचो, एकमेकांचं सुखदुःख वाटून घ्यायचो. पूर्वी नित्यनेमानं एकत्र यायचो, एकमेकांचं सुखदुःख वाटून घ्यायचो. आता नाही कोणाला उरला वेळ, आता नाही कोणाला उरला वेळ, नाही जमत कोणाशीच कोणाचा मेळ. आता नाही उरला कोणाला वेळ, नाही जमत कोणाशीच कोणाचा मेळ. पण तरीही पण तरीही एखाद्या निमित्तानं व्हावी एकमेकांची भेट. पण तरीही एखाद्या निमित्तानं व्हावी एकमेकांची भेट. कारण कारण खोल खोल बुडत चाललं आहे थेट, कारण खोल खोल बुडत चाललं आहे थेट ते माणुसकी नावाचं अतिप्राचीन दुर्मिळ झालेलं बेट. ते माणुसकी नावाचं अतिप्राचीन दुर्मिळ झालेलं बेट. आता विज्ञानाची झाली आहे प्रगती, आता विज्ञानाची झाली आहे प्रगती, तंत्रज्ञानामुळे मिळाली आहे जीवनाला गती. आता विज्ञानाची झाली आहे प्रगती, तंत्रज्ञानामुळे मिळाली आहे जीवनाला गती. या तंत्रज्ञानामुळे आलं आहे जग जवळ, या तंत्रज्ञानामुळे आलं आहे जग जवळ, पण संपलंय माणुसकीच्या नात्यातलं बळ, पण संपलंय माणुसकीच्या नात्यातलं बळ. वेग सातत्यानं वाढत असूनही, वेग सातत्यानं वाढत असूनही निष्फळ ठरते इंटरनेट. अहो, वेग सातत्यानं वाढत असूनही निष्फळच ठरते इंटरनेट. कारण खोल खोल बुडत चाललं आहे थेट, कारण खोल खोल बुडत चाललं आहे थेट ते माणुसकी नावाचं अतिप्राचीन दुर्मिळ झालेलं बेट. हम्म आता देवालाच करतोय मनोमन प्रार्थना, आता देवालाच करतोय मनोमन प्रार्थना, त्याच्याच चरणी अत्यंत दीनपणे याचना. आता देवालाच करतोय मनोमन प्रार्थना, त्याच्याच चरणी अत्यंत दीनपणे याचना. वेगानं पुढं जात राहावा प्रगतीचा अश्व, वेगानं पुढे जात राहावा प्रगतीचा अश्व, तरीही सदैव आत्मीयतेने बद्ध असावं अखिल विश्व, तरीही सदैव आत्मीयतेनं बद्ध असावं अखिल विश्व.
माणसाला माणसाकडेच घेऊन जाणारं असं हवं असंही एखादं जेट. कारण खोल खोल बुडत चाललं आहे थेट ते माणुसकी नावाचं अतिप्राचीन दुर्मिळ झालेलं बेट. कारण खोल खोल बुडत चाललं आहे थेट ते माणुसकी नावाचं अतिप्राचीन दुर्मिळ झालेलं बेट.